नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जुलै 2024मध्ये कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढणार आहे. केंद्र सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवत असते. पहिला 1 जानेवारीपासून लागू झालेला असून आता दुसरा 1 जुलैपासून लागू होणार आहे. सरकारने जानेवारीमध्ये DAमध्ये 4 टक्क्यांची वाढ केल्यामुळे DA हा 50 टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता सरकार महागाई भत्त्यात किती वाढ करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महागाईचा विचार करता सरकार 4 ते 5 टक्क्यांची महागाई भत्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारने DAमध्ये 5% वाढ केल्यास 1 जुलैला कर्मचाऱ्यांचा DA हा 55% असेल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सध्या 50% दराने महागाई भत्ता हा मिळत आहे. तो 10 जानेवारी 2024 पासून लागू सुद्धा आहे. महागाई भत्त्यात वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. मात्र तो मंजूर होईपर्यंत सप्टेंबर उजाडण्याची शक्यता आहे. मागील वर्षाच्या रेकॉर्डवर जर नजर टाकली तर सरकार सप्टेंबरपर्यंत DA वाढवण्याची घोषणा करू शकते. मात्र जुलैपासूनच त्याची अंमलबजावणी होते. सरकारने 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्यास मान्यता दिली होती. आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सहा भत्त्यामध्ये लवकरच वाढ होणार आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने 2 एप्रिल 2024च्या कार्यज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते जारी करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. 2016चे मूल्यांकन आणि शिफारसीचे पालन करून सातव्या वेतन आयोगाने रेल्वे कर्मचारी, नागरी संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण कर्मचारी यांच्यासह केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या फायद्याचे परीक्षण केले. हे केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना लागू होणारे भत्ते आहेत. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, दौऱ्यादरम्यान प्रवास भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता, पेन्शनधारकासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता, उच्च पात्रता भत्ता, leave travel encashment, leave encashment, non practising allowances हे भत्ते मिळतात. जेव्हा DA 50 टक्केपर्यंत पोहोचतो तेव्हा सरकारने XYZ शहरांमध्ये HRA दर अनुक्रमे 30%, 20% आणि मूळ वेतनाच्या 10 टक्क्यापर्यंत सुधारित केलेले आहेत. कर्मचाऱ्यांना दिला जाणारा घरभाडे भत्ता त्या शहरांच्या श्रेणीवर अवलंबून असतो जेथे ते राहतात. XYZ प्रकारच्या शहरांसाठी HRA अनुक्रमे 27%, 18% आणि 9% होता, जो आता अनुक्रमे 30%, 20% आणि 10% इतका वाढवला जाणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा.